नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
ठेवी आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. महालक्ष्मी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. महालक्ष्मी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
दिघंची महालक्ष्मी पतसंस्थेच्या ठेवीदारांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा मोर्चा. दिघंची येथील महालक्ष्मी पतसंस्थेच्या ठेवीदारांना तात्काळ पैसे द्यावेत, कर्जदारांच्या मालमत्तेवर जप्तीची कारवाई करावी, तसेच चाचणी लेखा परीक्षण तातडीनं करावं, या मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज आटपाडीत दुय्यम निबंधक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलं. ठेवी आमच्या हक्काच्या आहेत, संचालक मंडळाचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणांनी मोर्चा गाजला. अण्णाभाऊ साठे चौकातून सुरू झालेला हा मोर्चा पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय मार्गे दुय्यम निबंधक कार्यालयात पोहोचला. यावेळी दुय्यम निबंधक सौ सुषमा शिंदे यांनी ठेवीदारांना आश्वासन दिलं की सत्तावीस कर्जदारांच्या मालमत्तेवर जप्तीची कारवाई लवकरच पूर्ण होईल. आणखी पंचवीस कर्जदारांवरही कारवाई सुरू असून उर्वरित सर्व शंभरहून अधिक कर्जदारांवर कायदेशीर कारवाई करून ठेवी परत मिळवून देण्यासाठी प्रयत्न होणार आहेत. तसेच लेखा परीक्षक उमेश चोपदार यांनी येत्या पंधरा दिवसात चाचणी लेखा परीक्षण अहवाल सादर करण्याचे आश्वासन दिले. महेश खराडे यांनी ठाम भूमिका घेत म्हणाले की तीन महिन्यांपूर्वी अध्यक्षाच्या घरावर मोर्चा काढला तरी एक रुपयाही वसूल झालेला नाही. सहकार विभाग ठेवीदारांना न्याय मिळवून देण्यात अपयशी ठरला आहे. चार कोटी रुपयांच्या ठेवी अडचणीत आल्या असून चुकीच्या पद्धतीनं वाटप झालेली कर्जे, विना तारण दिलेली रक्कम व वसुली न झाल्यामुळे ही वेळ आली आहे. अध्यक्ष व सचिवांची मालमत्ता विकून ठेवीदारांचे पैसे परत द्यावेत, अन्यथा ठेवीदार स्वतः कब्जा करतील व कायदेशीर मार्गाने तुरुंगात डांबतील. मोर्चाला विजय माने, पांडुरंग शेरकर, मधुकर मोरे, प्रकाश भोसले, विजय यादव, निवृत्ती औंधकर, मारुती भोसले, नवनाथ लोखंडे, गणपती शिंदे, निशिकांत पोतदार, उत्तम चंदनशिवे आदींसह मोठ्या संख्येनं ठेवीदार उपस्थित होते. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, दिघंची, सांगली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.